नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणी वीस जानेवारीपासून कांदा बाजारभाव तेजीत येणार. कांदा बाजारभाव तीन हजार रुपये प्रति क्विंटल होणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? खरंच कांदा बाजारभाव तीन हजार रुपये प्रति क्विंटल होणार का? कांदा बाजारभाव का तेजीत येणार? याचं सगळ्यांचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जानेवारी महिन्यामध्ये कांद्याचे दर थोडेसे आपल्याला कमी जायला पाहायला मिळाले. डिसेंबरमध्ये जे बाजारभाव वीस, तीस, पंचवीस रुपयापर्यंत गेलेले होते, तर जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव कमी झाले. आता इथून पुढे बाजारभाव कशामुळे वाढणार, निर्यात वाढणार का, बाजारभाव का तेजीत येणार हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया जानेवारी वीस पासून काय असे बदल घडणार आहेत की ज्यामुळे कांदा बाजारभाव तेजीत येणार आहे. पहिलं कारण जे आहे, लाल कांद्याची जी काही आपण आवक बघितली तर त्या आवकेमध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. उन्हाळा कांदा तर आता संपलेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन महिने कांद्याच्या लाल कांद्याच्या भाववाढीचे महिने असतात. परंतु आता जर आपण बघितलं तर जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणात आवक आल्यामुळे बाजारभाव थोडेसे कमी झाले होते. यानंतर दुसरं महत्त्वाचा घटक म्हणजे निर्यात. लाल कांद्याची निर्यात होत नाही. जी काय उन्हाळा कांद्याची निर्यात असते ती मोठ्या प्रमाणात होत असते, कारण लाल कांदा हा जास्त आपल्याला साठवणूक करता येत नाही, त्यामुळे हा लोकल मार्केटमध्ये जास्त विकला जातो. परंतु आता या लाल कांद्याची सुद्धा जी काय उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झाल्यामुळे आता आवक घटली आहे. महाराष्ट्रातल्या महत्त्वाची मार्केट लासलगाव कांदा मार्केट, पिंपळगाव बसवंत मार्केट कांदा मार्केट, संगमनेर अहिल्यानगर कांदा मार्केट, पारनेर कांदा मार्केट या सर्व मार्केटमध्ये कांदा दर आता स्थिर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत आहे. मग आता वीस जानेवारीपासून तीन हजार रुपये दर होणं शक्य आहे का? तर होय, शक्य आहे. याला महत्त्वाचं कारण म्हणजे निर्यात. कारण का महाराष्ट्रातून जो कांदा निर्यात होतो हा बांगलादेश असेल, श्रीलंका असेल किंवा दुबई असेल, या देशांना मागणी आणि पुरवठ्याचा विचार जर केला तर मोठ्या प्रमाणात निर्यात झाली तरच कांद्याचे दर आता मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. कारण का भारतामध्ये जो कांदा पिकवला जातो आणि जो विकला जातो याचे सरासरी दर थोडेसे कमी आहे. निर्यातक्षम जो कांदा आहे याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत असतात. महाराष्ट्रातून जर कांदा मोठ्या प्रमाणात निर्यात झाला, सरकारने योग्य जर निर्यात धोरण केलं तर वीस तारखेपासून महाराष्ट्रातून सर्वाधिक कांदा निर्यात होतो Bangladesh, Malaysia, Sri Lanka, Nepal, U A E, Indonesia, Qatar या देशांना. आता बघा किती बाजारभाव मिळणं शक्य आहे, तर महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात निर्यात झाली तर तीस, पस्तीस, चाळीस रुपयापर्यंत सुद्धा कांदा दर आपल्याला मिळणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात निर्यात होऊ शकते. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर बाजारभाव हे स्थिर आहे, परंतु आता हे बाजारभाव वीस जानेवारीपर्यंत स्थिर झाल्यानंतर आता ते बदलताना दिसणार आहे, कारण का निर्यात मोठ्या प्रमाणात आहे आणि दुसरं म्हणजे व्यापारी वर्ग कशाप्रमाणे खरेदी करणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर महत्त्वाची मार्केट आहे कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, येवला असेल. सर्वात जास्त दर सध्याच्या मितीला अमरावती एकट्या या ठिकाणी, चंद्रपूर या ठिकाणी पंचवीसशे ते सत्तावीसशे आहे. बाकी सर्व ठिकाणी दोन हजार ते पंचवीसशे रुपयाच्या घरात आपल्याला बाजारभावाचे दर पाहायला मिळतात. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा बाजारभाव आपण रोजच्या रोज टाकत असतो. आता निर्यात किती होणार, त्यानंतर जे बाजारभावामध्ये गॅप झाला आहे, कारण का बऱ्याच दिवसापासून आवक कमी झालेली आहे, ही बाजारभाव किती वाढणार. मध्यंतरी आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये इलेक्शनचा काळ होता, याच्यामुळे भरपूर बाजार समित्या काही दिवस बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मग आता इथून पुढे बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे.
सध्या तरी जो दहा ते वीस रुपयाचा सरासरी दर महत्त्वाची बाजारपेठ पिंपळगाव बसवंत, लासलगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर या मार्केटमध्ये आहे, ती आता किती वाढणार? कारण का यावर्षी आपण बघितलं अतिवृष्टीमुळे लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. इथून पुढचं गणित जे आहे ते निर्यातीवरती आणि मागणी आणि पुरवठ्यावरती असणार आहे. राज्यांतर्गत आपल्याला माहितीनुसार किती बाजारपेठ मिळू शकतो, आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून कांदा बाजारभावाची सविस्तर अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.